21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या महासभेमध्ये 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे किंवा तो प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे. संयुक्त राष्ट्राच्या 193 देशांपैकी 175 देशांनी सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला आणि सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी जे काम आहे, चीन, फ्रान्स, रशिया यासारख्या देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी झालेले आहेत. यावर विस्तृत चर्चा होऊन डिसेंबर 2014मध्ये आणि 21 जून 2015 रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन दिवसभर हा दिवस जगभर साजरा करण्यात आलेला आहे. जसं आपण दरवर्षी आपण या सुयसो बातन शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतो, त्याप्रमाणेच आज सुद्धा हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करणार आहोत. प्रज्ञा ही तुम्हाला 10वीची विद्यार्थिनी आहे. ती संपूर्ण योगा तुम्ही 2 दिवस प्रॅक्टिस केलेली आहे, तर ती प्रज्ञा तुम्हाला काय करणार आहे, योगा करून दाखवणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही तिची कृती करा. कोणी मध्ये हसायचं नाही, बोलायचं.